नमस्कार मित्रांनो, आज आपण 12 जानेवारी 13 जानेवारीचे काही करंट अफेअरचे क्वेश्चन्स पाहणार आहोत. पण त्याआधी Naukri Vishay या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर पहिला प्रश्न आहे, 12 जानेवारी रोजी भारतात कोणता राष्ट्रीय दिवस साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे राष्ट्रीय युवक दिन. दुसरा प्रश्न, राष्ट्रीय युवक दिन कोणाच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे स्वामी विवेकानंद. तिसरा प्रश्न, 2026मध्ये राष्ट्रीय युवक दिनाचे मुख्य थीम कोणत्या विषयावर आधारित होते? तर याचं उत्तर आहे युवा सक्षमीकरण व राष्ट्रनिर्मिती. चौथा प्रश्न, 2026मध्ये राष्ट्रीय युवक महोत्सव कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आला? तर याचं उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न पाचवा, महाराष्ट्र सरकारने युवकांसाठी 2026मध्ये कोणता नवीन उपक्रम जाहीर केला? तर याचं उत्तर आहे युवा कौशल्य विकास अभियान. सहावा प्रश्न, 2026मध्ये केंद्र सरकारने युवकांसाठी कोणत्या क्षेत्रात विशेष प्रशिक्षण जाहीर केले? तर याचं उत्तर आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. सातवा प्रश्न, 12 January 2026 रोजी कोणत्या मंत्रालयाने युथ इनोव्हेशन प्रोग्राम सुरू केला? तर याचं उत्तर आहे युवा व्यवहार आणि व क्रीडा मंत्रालय. आठवा प्रश्न, महाराष्ट्रात युवकांसाठी 2026मध्ये कोणत्या शहरात नवीन स्किल सेंटर सुरू झाले? तर याचं उत्तर आहे पुणे. प्रश्न नववा, 2026मध्ये भारताने युवकांसाठी कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेबाबत सहकार्य वाढवले? याचं उत्तर आहे युनेस्को. दहावा प्रश्न, 2026मध्ये युवक स्टार्टअप्सना आर्थिक मदत देण्यासाठी कोणती योजना वापरात आहे? तर याचं उत्तर आहे स्टार्टअप इंडिया. 11वा प्रश्न, महाराष्ट्रातील युवकांसाठी रोजगार मेळावे 2026मध्ये कोणत्या विभागामार्फत आयोजित केले जातात? तर याचं उत्तर आहे कौशल्य विकास विभाग. प्रश्न 12वा, 2026मध्ये युवकांसाठी डिजिटल शिक्षण वाढवण्यासाठी कोणत्या प्लॅटफॉर्मवर भर देण्यात आला? तर याचं उत्तर आहे स्वयं, दीक्षा, ई पाठशाला, म्हणजेच यापैकी वरील सर्व. 13वा प्रश्न, महाराष्ट्र सरकारचा युवा रोजगार अभियान कोणत्या उद्देशाने राबवला जातो? तर याचं उत्तर आहे सरकारी नोकऱ्या, स्वयंरोजगार, खासगी क्षेत्रातील रोजगार, म्हणजेच यापैकी वरीलपैकी सर्व. 14वा प्रश्न, 2026मध्ये युवकांसाठी क्रीडा प्रोत्साहनासाठी कोणत्या योजनेवर भर देण्यात आला? तर याचं उत्तर आहे खेलो इंडिया. प्रश्न 15वा, 2026मध्ये महाराष्ट्रातील युवक धोरणाचा मुख्य उद्देश काय आहे? तर याचं उत्तर आहे रोजगार वाढ, कौशल्य विकास, नेतृत्व क्षमता, म्हणजेच वरीलपैकी सर्व. आज आपण 13 जानेवारी 2026चे काही करंट अफेअरचे क्वेश्चन्स पाहणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे, 13 जानेवारी 2026 रोजी भारतात कोणत्या सणाची पूर्वतयारी मोठ्या प्रमाणात सुरू होते? तर याचं उत्तर आहे मकर संक्रांत. दुसरा प्रश्न, मकर संक्रांत सणाचा वैज्ञानिक आधार कशाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे सूर्याचे उत्तरायण. प्रश्न तिसरा, महाराष्ट्रात मकर संक्रांत 2026साठी विशेष सांस्कृतिक कार्यक्रम कुठे आयोजित करण्यात आले? तर याचं उत्तर आहे मुंबई. चौथा प्रश्न, 13 जानेवारी 2026 रोजी केंद्र सरकारने कोणत्या कृषी विषयावर महत्त्वाचा आढावा घेतला? तर याचं उत्तर आहे खत अनुदान. प्रश्न पाचवा, महाराष्ट्र सरकारने 2026मध्ये कोणत्या सणाशी संबंधित महिला बचत गट उपक्रम जाहीर केला? तर याचं उत्तर आहे मकर संक्रांत.
प्रश्न सहावा, 13 January 2026 रोजी RBIने कोणत्या आर्थिक मुद्द्यावर सूचना जाहीर केल्या? तर याचं उत्तर आहे डिजिटल कर्ज. प्रश्न सातवा, महाराष्ट्रात 2026मध्ये पतंग महोत्सव कुठे मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे मुंबई. प्रश्न आठवा, 13 January 2026 रोजी केंद्र सरकारने कोणत्या क्षेत्रातील स्टार्टअप्सना प्रोत्साहन देण्याची घोषणा केली? तर याचं उत्तर आहे ॲग्रीटेक. प्रश्न नववा, महाराष्ट्रातील कोणत्या विभागाने 2026मध्ये सणासुदीच्या काळात विशेष वाहतूक योजना राबवली? तर याचं उत्तर आहे MSRDC, Mumbai metro, railway विभाग म्हणजेच वरीलपैकी सर्व. प्रश्न दहावा, 13 January 2026 रोजी कोणत्या मंत्रालयाने अन्न सुरक्षा साठ्याचा आढावा घेतला? तर याचं उत्तर आहे अन्न व नागरी पुरवठा मंत्रालय. प्रश्न 11वा, महाराष्ट्रात 2026मध्ये कोणत्या शहरात हायटेक बाजारपेठ प्रकल्प जाहीर झाला? तर याचं उत्तर आहे पुणे. प्रश्न 12वा, 13 January 2026 रोजी भारताने कोणत्या देशासोबत कृषी सहकार्यावर चर्चा केली? तर याचं उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. प्रश्न 13वा, महाराष्ट्र सरकारने सणासुदीच्या काळात ग्राहक संरक्षणासाठी काय वाढवले? तर याचं उत्तर आहे भरारी पथके. प्रश्न 14वा, 2026मध्ये सणासुदीच्या काळात कोणत्या डिजिटल पेमेंटचा वापर सर्वाधिक दिसून आला? तर याचं उत्तर आहे UPI. प्रश्न 15वा, 13 January 2026 रोजी महाराष्ट्रात कोणत्या विषयावर जनजागृती मोहीम राबवण्यात आली? तर याचं उत्तर आहे सायबर सुरक्षा, वाहतूक नियम, अन्न भेसळ म्हणजेच वरीलपैकी सर्व. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असाच डेली GK current अफेअरच्या क्वेश्चनसाठी Naukri Vishay या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.